गुरुजी, भारतीय तांत्रिक परंपरेत दशमहाविद्या ही संकल्पना खूप गूढ आणि महत्त्वाची सांगितली जाते. त्या नेमक्या काय आहेत?
बरोबर विचारलंस. दशमहाविद्या म्हणजे आदिशक्तीची दहा स्वरूपे. या दहा शक्ती साधकाला संसारातून तारून मोक्षाकडे नेण्यासाठी वेगवेगळे मार्ग दाखवतात. त्या क्रमात दुसरी महाविद्या म्हणजे तारामाता देवी.
तारादेवी म्हणजे कोण? तिचं नाव खूपच वेगळं वाटतं.
तारा या शब्दाचा अर्थ आहे तारणारी, पार नेणारी. म्हणूनच तारादेवी ही साधकाला संसारसागरातून मुक्त करून अंतिम सत्याच्या अनुभवाकडे नेणारी शक्ती मानली जाते. ती संकटातून वाचवते आणि अज्ञानातून ज्ञानाकडे घेऊन जाते. तिचं रूप जरी भयंकर दिसलं तरी अंतरंगात ती करुणामयी आहे. विद्या, वाणी, कला आणि मोक्ष यांची अधिष्ठात्री म्हणून तिला निळसर सरस्वती असंही म्हटलं जातं. तत्वज्ञानानुसार तारा म्हणजे परावाणीचे प्रतीक आहे, तर ओंकार म्हणजे तिचं ध्वनिस्वरूप.
मग तिचे स्वरूप कसे वर्णिले आहे?
शास्त्रांनुसार तारादेवीचं स्वरूप अत्यंत प्रभावी आहे. तिचा वर्ण निळसर किंवा गडद काळसर आहे. नेत्र विशाल, लालसर आणि रौद्रभाव दर्शवणारे आहेत. ती वाघाची कातडी व रक्तवर्ण वस्त्र परिधान करते. शवावळ किंवा महाकालाच्या देहावर उभी आहे. तिच्या हातात कातर किंवा खडग, कपाल, कमंडलू आणि अंकुश किंवा वज्र असतात. गळ्यात नरमुन्नींचा हार आणि अंगावर विविध अलंकार आहेत. तिच्या तोंडातून बाहेर आलेली रक्ताभ जीभ तिच्या रौद्र स्वरूपाची साक्ष देते.
हे ऐकून थोडं भीतीदायक वाटतं.
हो, पण तिचं रूप साधकाला घाबरवण्यासाठी नाही. उलट ते स्मरण करून देतं की जीवनमरणाच्या पलीकडे एक अद्वैत सत्य आहे.
तारादेवीची उपासना कुठे विशेष आहे?
भारतात तिची काही प्रसिद्ध मंदिरं आहेत. तारापीठ, बीरभूम, पश्चिम बंगाल. तारादेवीचं जागतिक स्तरावर प्रसिद्ध पीठ. तारिणी मंदिर, गंजाम, ओडिशा. स्थानिक परंपरेत अत्यंत पूज्य. तारादेवी मंदिर, शिमला, हिमाचल प्रदेश. हिमालयाच्या कुशीत वसलेले निसर्गरम्य मंदिर.